मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, भारताची रन मशीन Virat Kohli सध्या खराब फॉर्मशी झुंजत आहे. बाहेरच्या चेंडूला बॅट लावत तो वारंवार विकेट देत आहे. एक प्रकारे गोलंदाजांसाठी सोपी विकेट झाली आहे. असं असताना पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तरने विराटला फॉर्ममध्ये येण्यासाठी एक उपाय सुचवला आहे. कोणता आहे तो उपाय, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुम्ही पण विराटचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. विराट कोहलीचा बॅटिंगचा सूर गेल्या काही सामन्यांपासून हरपला आहे. बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यातील दुसऱ्या डावात शतक ठोकलं, पण त्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने तो बाद होत तंबूत परतला. त्याच्या या खेळीमुळे त्याने निवृत्ती घ्यावी अशी ओरड होत आहे. अशातच आता पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तरने विराटला फॉर्म देण्यासाठी जबरदस्त असा सल्ला दिला आहे. अख्तर म्हणाला, विराट कोहलीला फॉर्ममध्ये आणायचं असेल तर त्याला सांगा पाकिस्तानविरुद्ध सामना आहे, तो लगेच खडबडून जागा होईल. यापूर्वी असं झाल्याचं आपण पाहिलं आहे. मित्रांनो, तर आकडेवारी पाहायची झाल्यास आयसीसीच्या प्रत्येक सामन्यात पाकिस्तानविरुद्ध विराट कोहलीची बॅट तळपली आहे. आतापर्यंतची आकडेवारी पाहता असंच म्हणावं लागेल, पाकिस्तानविरुद्ध 16 एकदिवसीय सामने खेळले असून 52.15च्या सरासरीने 678 धावा केल्या आहेत. यात 3 शतकांचा देखील समावेश आहे. मित्रांनो, अख्तरच्या मते Virat Kohli आणि रोहित शर्मा ही जोडी चॅम्पियन्स ट्रॉफीत कमाल करेल असा विश्वास शोएब अख्तरने व्यक्त केला आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.